पारमिता हा मार्ग आपल्याला सर्व प्रकारच्या विकासाच्या महत्वाकांक्षा, तळमळ, आपुलकी, जिव्हाळा आणि सौजन्य यामध्ये फार परिपक्व बनवतो. आणि दान तुम्ही रक्ताचं दिलं तर ते जीवदान दिल्यासारखं आहे. म्हणून रक्ताचं दान नेहमी काही वेळेस देत राहा. रक्त कमी असेल तर देऊ नका. आणि विहाराचं दान द्या. तुमच्याकडे शंभर कोटी पैसे आहेत तर तुम्ही दोन कोटीचं एक कोटीचं विहार बांधून द्या. धम्माच्या प्रचार प्रसाराला त्याचा उपयोग आज ना उद्या होत राहील. एक कोटीचं विहार किंवा दोन कोटीचं विहार तुम्ही बनवून साऱ्या जगाचं लक्ष तुम्ही तुमच्याकडे ओढाल. म्हणून विहाराचं दान एक कोटी दोन कोटीचं बनवून असे सुंदर बुद्धिस्ट आर्टच्या माध्यमातून हे विहार दान करून समाजाला तुम्ही आकर्षित करा. त्यानंतर भोजनाचं दान भिक्खू संघाला द्या. जे भिक्खू संघ शिलाचं पालन करून समाधीकडे आकर्षित होऊन समाधीमध्ये स्थितप्रज्ञ होऊन समाधीमध्ये पकतो, प्रज्ञावान बनतो, धम्म प्रचार प्रसार करतो, सदैव आपल्या जीवनामध्ये कायावाच्या मनानं शुद्ध आणि निर्मळ कुशल कर्म करतो, अशा भिक्खू संघाला भोजनदान देत राहा, चिवरदान देत राहा, औषध दान देत राहा, चार प्रत्यय दान देत राहा. त्यांना बेड म्हणजे एखादं चादर, चटई किंवा असं सुंदर तुम्ही त्यांना दान देऊन की भंते हे तुम्हाला बसायला, आराम करायला हे बेड छोटासा, त्याच्यावर तुम्ही बसून अभ्यास करा, ध्यान करा. त्यानंतर तुम्ही भिक्खू कुटी दान करत राहा, गंधकुटी दान देत राहा. आणि एवढं दान देऊन मी फार दान दिलं असा अहम भाव, आविर्भाव आणू नका. तर पुस्तकं छापून दान देत राहा. वेगवेगळे पुस्तकं छापतच राहा, चांगल्या कागदाला वापरा. धम्मपद, थेरगाथा, थेरीगाथा, पटिसंभिदा मग्ग, पुग्गल पंयती आणि अशा प्रकारे त्रिपिटकातले अनेक मराठीमध्ये अनुवादित पुस्तकं आपण छापून ते पण मोफत लोकाला देत राहा.
तैवानमधून जे दान आलं ते दहा पुस्तकं, वीस पुस्तकं तुम्ही दुसऱ्याला पैशानं देऊ नका. हे बाराशे रुपये मला द्या आणि एवढे वीस पुस्तकं घ्या म्हणून असा लोफर धंदा करू नका. असे अनेक लोक लोफर होऊ लागलेले आहेत. तैवानचे पुस्तकं आणि हे दुसऱ्याला विकू लागले दोन हजारात, बाराशे रुपयात. हे तुमच्या संपूर्ण बौद्ध नावाला बदनाम करणारा कलंक आहे. हा हा लोभ आहे पैशाचा. म्हणून तुम्ही खूप दान करा. जेवढे पुस्तकं तिकून दान आले ते बाकीच्या लोकाला दान देत राहा आणि महापरित्राण पुस्तक छापून दान देत राहा. आपली आई मरण पावली तिच्या नावानं हजार दोन हजार पुस्तकं छापा, दान देत राहा. गंधकुटी बांधून दान देत राहा. पाच भिक्षूला पाच गंधकुट्या बनवून तुम्ही दान देत राहा आणि लायब्ररी चांगली सुंदर बनवून दान देत राहावं. बुद्ध लेणी औरंगाबाद विद्यापीठाच्या मागे लायब्ररी बनवण्याची गरज आहे. मोठी लायब्ररी बनली तिथं तर सर्व प्रकारचे ग्रंथ तिथं लोक देतील, तर लोक तिथं वाचायला येतील आणि भिक्खू संघ वाचत राहील. म्हणून लायब्ररी दान करण्यावर जोर देत राहा. लायब्ररीमध्ये सर्व कपाट हे वेगवेगळ्या प्रकारच्या सागवानाला बराबर करून सागवानाचे कपाट तयार करून देत राहा. त्यामुळं सुरक्षित त्रिपिटक अनुपिटक साहित्य, बाबासाहेब आंबेडकर साहित्य, रायटिंग अँड स्पीचेस, ज्योतिबा फुलेचं साहित्य, राजश्री शाहू महाराजाचं साहित्य, समग्र सावित्रीमाई फुलेचं साहित्य, जिजामा साहेबचं साहित्य, शिवाजी महाराजांचं साहित्य आणि अण्णाभाऊ साठेचं साहित्य जे क्रांतिकारी विचाराला वाढवते, माणसाला आतमधून पेटवते, असे सर्व महापुरुषाचे साहित्य तुम्ही तिथे देत राहावं. कपाटासोबत साहित्य देत राहावं. असं दान करा. सर्वांनी दान केल्यामुळं आनंद होतो. मी सिलवान भिक्खूला दान दिलं याचा आनंद होतो. मी सिलवान भिक्खू संघाला दान देऊन कर्तव्य पूर्ण केलं याचा आनंद होतो.
आणि म्हणून आपण दान कर्म हे बुद्धत्व प्राप्तीच्या महान वलयामध्ये नेणार आहे. तुमच्या दानामुळे संपूर्ण मन तुमचं तयार होईल आणि बुद्धत्व प्राप्तीमध्ये तुमचं दान कर्म सहाय्यक ठरेल. अशी आपण पूर्ण वागणूक जगापुढे आणि समाजापुढे आणि कुटुंबापुढे निर्माण करण्याचा आपण कसोशीनं प्रयत्न करावा. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. सबे सत्ता सुखी होंतु, सबे होंतु च खेमिनो, सबे भद्राणि पश्यन्तु, मा कंची दुःखमागमा. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सारे लोक सुखी हो.